खान हवा की बाण हवा हे वाक्य छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणात गाजलं होतं. म्हणजे काही वर्षांपूर्वी इथं सभा झाली, इथून निवडणूक लढवण्यासाठी उमेदवार देण्यात आले. ही मोठी निवडणूक रंजक ठरली, रंजक ठरलीच ठरली. पण तेव्हा हा जो नारा होता, खान पाहिजे की बाण पाहिजे, हा जो नारा होता प्रचंड गाजला आणि त्यानंतरच्या निवडणुकीत सलग या नाऱ्याची कुठेतरी प्रसिद्धी होत राहिली, वापर करण्यात आला आणि याचा सरळ सरळ फायदा मोठ्या प्रमाणात शिवसेनेला झाला. आता शिवसेनेचा विचार करता तेव्हापासून जर विचार केला आपण तर छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेची एक ताकद राहिली आहे, वर्चस्व राहिलंय, म्हणून छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे असं म्हटलं जातं. आता या बालेकिल्ल्यात गेल्या निवडणुकीत कुठेतरी खिंडार पडलं होतं आणि इम्तियाज जलील हे एम I am कडून निवडून आले होते. अर्थातच वंचितची त्यांना साथ होती. पण आताचे समीकरण जर पाहिले तर ते अत्यंत गुंतागुंतीचे होते. म्हणजे जर तेव्हा जर विचार केला असता की शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होईल असं कोणाच्या मनातही आलं नसेल किंवा स्वप्नातही कोणी विचार केला नसेल. पण आता ती परिस्थिती छत्रपती संभाजीनगराच्या बाबतीत तरी येताना दिसते. आता इथे काय समीकरण आहेत, काय समीकरण होऊ शकतात आणि ही जागा शिंदेनाच का सोडण्यात येते, या सगळ्या प्रश्नांवर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. आता या मतदारसंघाचा विचार केला तर आपल्याला शिंदे गट वेगळा निघाल्यापासून विचार करावा लागेल. तेव्हा हा गट वेगळा निघाला आणि जे जे खासदार किंवा आमदार त्यांच्या सोबत आहे त्या सगळ्यांना निवडून आणण्याची जबाबदारी शिंदेंनी घेतली. आता अशी जबाबदारी घेतली असली तरीही आजच्या स्थितीला मात्र त्यांच्या बरेच खासदारांना तिकीटही देता आलं नाही. त्यामुळे त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन म्हणा किंवा ठाकरे गटाकडून त्यांच्यावर केली जाणारी टीका म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी पाहता सगळं एकंदरीत समीकरण वेगळं होतंय का? महायुतीला राजकारण जड जायला लागलंय का? विशेष करून मराठवाड्यात यांचं डाळ शिजत नाहीये का, असाही आरोप त्यांच्यावर केला जातोय. पण विशेष करून सगळीकडे जागा वाटप जवळपास फिक्स झाली आहे. आता छत्रपती संभाजीनगरचा जर विचार केला तर इथून महायुतीनं अजूनही उमेदवार जाहीर केला नाही. अशामध्ये जर पाहिलं महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे जे आहेत चंद्रकांत खैरे यांनी जवळपास आपला प्रचार अर्ध्याच्या वरती पूर्ण केलाय असंही बोललं जातं, तरी सुद्धा महायुतीचा उमेदवार नाही. असंही बोललं जातं की भाजपा या जागासाठी आग्रही होतं, पण कुठेतरी एकनाथ शिंदे यांनी ही जागा सोडली नाही आणि शिवसेनेची ही जागा त्यांनी आपल्या कब्जात घेऊन संदीपान भुमरे यांच्याकडे ही जागा देण्याचं ठरवलं आहे. त्यांना ही जागा मिळू शकते, उमेदवारी मिळू शकते असंही बोललं जातं. आता या सगळ्याचा विचार केला तर खरंच भुमरे चंद्रकांत खैरेंना टफ देऊ शकतील का? त्याच्या अगोदर मोठा प्रश्न असा पडतो की ह्या निवडणुकीमध्ये कुठेतरी महायुतीकडून उमेदवार अजूनही जाहीर केला का जात नाहीये? जर यांची जागा फिक्स झाली असेल, जर भुमरे स्वतः लढायला तयार असतील किंवा एकनाथ शिंदे हे भुमरेवर विश्वास टाकायला तयार असतील तर अजूनही जागा जाहीर का केली जात नाहीये? अजूनही खलबत्त चालत आहे का, चर्चा सुरू आहे का, की तिढा अजूनही संपलेला नाही? या सगळ्या प्रकरणात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत राहणार आहे असंही बोललं जातं. आता ज्या बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या हिंदुत्वाचा आणि मराठी माणसाच्या हिताचा नारा दिला होता त्यातलं प्रमुख शहर म्हणजे छत्रपती संभाजीनगर हेही होतं आणि या छत्रपती संभाजीनगरात त्यांनी पाहिलेलं स्वप्न, इथं केलेल्या त्यांनी सभा आणि इथलं संघटन पाहता आगामी काळात कदाचित इथलं वातावरण हे राष्ट्रीय पातळीवर जाऊ शकतं असंही बोललं जात होतं. पण आता कुठेतरी जी फूट पडली आहे शिवसेना विरुद्ध शिवसेना इथं आता उभी राहणार आहे, इथं रंगतदार लढत होणार आहे. पण कुठेतरी सर्वसामान्य जो कट्टर पारंपरिक शिवसैनिक आहे त्याच्या मनात असंख्य प्रश्न, वाद, गैरसमज, समज निर्माण झालेत आणि सगळ्यात जास्त म्हणजे तो गोंधळलेला आहे की कोणत्या शिवसेनेला मत द्यावं. अशामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न पडतो की या दोघांच्या भांडणात नेमका तिसरा कोणत्या माणसाला फायदा होणार आहे? यामध्ये इम्तियाज जलील यांना फायदा होणार आहे का? यामध्ये हर्षवर्धन जाधव यांना फायदा होणार आहे का? यामध्ये वंचितला फायदा होणार आहे का? यामध्ये भारतीय जनता पक्षाला फायदा होणार आहे का? या सगळ्यांचं जर आपण गोळाबेरीज पाहिली तर या जागेवर सगळ्यात जास्त किंवा खूप दिवसांपासून जर कोणाचा नजर होती तर ती म्हणजे भारतीय जनता पक्ष. भारतीय जनता पक्षाला शिवसेनेच्या या बालेकिल्ल्यात आपले वर्चस्व निर्माण करायचं होतं आणि त्यासाठी या जागेसाठी ते मोठे पाठीमागे लागलेले होते, आग्रही होते. तरीही ही जागा जर शिंदे गटाला गेली तर शिंदे गटाला निवडून आणण्यासाठी भारतीय जनता पक्ष किती मदत करेल याबद्दलही लोकांच्या मनात शंका निर्माण होते असंही बोललं जातं. पण या मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना ही जी निवडणूक होणार आहे ती योग्य आहे का, याबद्दल आपल्याला काय वाटतं आणि याच्या पाठीमागे काय डाव असू शकतो, काय समीकरण असू शकतं, याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.